दिल्ली स्फोटासंदर्भात ज्या पाच डॉक्टर्सना अटक झाली त्यातलं सगळ्यात धक्कादायक नाव होतं ते म्हणजे डॉक्टर शाहीन. डॉक्टर शाहीन ही फरीदाबादमधल्या विद्यापीठात काम करत होती. जैश ए मोहम्मदशी तिचं कनेक्शन समोर आलंय. जैश ए मोहम्मदची एक महिला ब्रिगेड आहे. या महिला ब्रिगेडमध्ये भारतीय महिलांना भरती करण्याचं टार्गेट या डॉक्टर शाहीनावर देण्यात आलं होतं. पाहूया दहशतवाद्यांच्या टोळीतली ही खतरनाक लेडी डॉक्टर नेमकी कोण आहे.
दहशतवाद्यांच्या टोळीत लेडी डॉक्टर, गाडीत एके सत्तेचाळीस घेऊन फिरायची डॉक्टर, डॉक्टर शाहीनचं पाकिस्तानी कनेक्शन. बुरखा घातलेली आणि चष्मा लावलेली ही डॉक्टर शाहीन, या चेहऱ्यामागे एक खतरनाक दहशतवादी लपलाय. फरीदाबादमध्ये स्फोटकं तयार करणाऱ्या डॉक्टर मुजम्मिल अहमद गनईला अटक करण्यात आली आणि त्याच वेळी समोर आलं डॉक्टर शाहीनचं कनेक्शन. सध्या डॉक्टर शाहीन शाहिदलाही जम्मू काश्मीर पोलिसांनी अटक केली आहे. डॉक्टर शाहीनच्या कारमधून एके सत्तेचाळीस रायफल जप्त करण्यात आली आहे. डॉक्टर शाहीन ही मूळची लखनौची. मुजम्मिल हा फरीदाबादमधल्या अल फलाह विद्यापीठात शिकवत होता. डॉक्टर शाहीन सुद्धा एका प्रकल्पासाठी अल फलाह विद्यापीठात काम करत होती. डॉक्टर शाहीन ही डॉक्टर मुजम्मिलची गर्लफ्रेंड. पाकिस्तानातल्या दहशतवादी नेटवर्कशी डॉक्टर शाहीनचं कनेक्शन होतं. शाहीन Jaish-e-Mohammad आणि अन्सार गजवत उल हिंद यांसारख्या खतरनाक दहशतवादी संघटनांशी संबंधित आहेत. डॉक्टर शाहीनवर भारतात महिला शाखा स्थापन करण्याची आणि जैश दहशतवादी संघटनेसाठी भरती करण्याची जबाबदारी होती. जमात उल मुमिनात ही जैशची महिला शाखा, ज्याची भारतातली कमांड डॉक्टर शाहीनकडे सोपवण्यात आली होती. डॉक्टर शाहीन ही सादिया अझहरशी संपर्कात असल्याचं कळतंय. सादिया ही जैशच्या मसूद अझहरची बहीण आहे. सादिया अझहरचा पती युसुफ अझहर हा कंदाहार अपहरणातला मुख्य सूत्रधार होता.
शाहीनच्या अटकेनंतर तिचे कॉल डिटेल्स, बँक अकाउंट आणि सोशल मीडिया चॅट्स हे तपासण्यात येत आहे. तिनं वारंवार लखनौला तिच्या मित्राला फोन केल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. तिचे कनेक्शन कुठे कुठे होते, कोणत्या राज्यामध्ये होते हे सुद्धा पाहिलं जात आहेत. त्यामध्ये अलीगड, दिल्ली आणि त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा शाहीनचं नेटवर्क असल्याची माहिती मिळते. आता तपास यंत्रणा तो शोध घेत आहेत आणि तिचे जे साथीदार आहेत त्या इतर दहशतवाद्याची नावं सुद्धा बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत.
दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदनं महिलांसाठी वेगळी ब्रिगेड तयार केली आहे. जमात उल मुमिनात असं जैशच्या महिला ब्रिगेडचं नाव आहे. दोन हजार चोवीस नंतर जमात उल मुमिनात ब्रिगेड सक्रिय झाली. महिलांचं ब्रेन वॉश करून त्यांना या संघटनेत सामील करून घेतलं जातं. जमात उल मुमिनातचं जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश आणि दक्षिण भारतातल्या काही भागात ऑनलाईन नेटवर्क आहे. सोशल मीडिया, व्हॉट्सअप ग्रुप्स आणि काही मद्राशांच्या माध्यमातून या संघटनेचं नेटवर्क चालवलं जातं.
महिलांना धर्माच्या नावावर भडकवून या संघटनेमध्ये सामील केलं जातं. उत्तर प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये डॉक्टर शाहीनचं नेटवर्क होतं आणि तिथल्या महिला शाहीनच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. आता या डॉक्टर शाहीनचं नेटवर्क कुठपर्यंत पसरलंय याचा शोध तपास यंत्रणा करताय. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.